हम्म.
आता दुकान मागत मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो, दिला दिले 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 दिले.
<laughs> ती आली, दिले ना. आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो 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 हो.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
पावती ही काय
काय काय जायचं?
ही?
अच्छा, ही माळा घेतली का?
हो, ही माळ घेतली आता हिला.
हं.
बर, आणि ही वाटी?
हो
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना
हो.
हा,
आमच्या ते काय पद्धत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का तुम्ही किती काढले?
हा, इतकेच आणलेत, आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो, अकराशे वीस रुपये.
हं. हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिलं मग तेच बरोबर
पुन्हा आहेत ना आणले पैसे,
पैसे. हा,
लय झाले एवढे पैसे.
हे काय गट नाही ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय
अरे बाप, सगळं
हे
काय काय पाडायला तो?
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी किती पैसे?
हा. हा.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हम्म.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हम्म. हं. हं.
नग
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही तर
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केले.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या.
घ्या हजार रुपये.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता पाचशेची नोट द्यायली ती घेणार.
मला मत नाही ना रे मग बरोबर आहे. तू मला काय काढू नकोय भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर मग पांगीशील रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ म्हणून आम्ही लहान पोरग नेल निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ
घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणल्याचे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर,
हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा हम्म.
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
हो ना. हे का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नो मोठ्या नोटा धरा.
भाऊ तुमचा उपकार.
हे ठेवून द्या तुमचे मोठाल्या.
दोन आणि तीन आणि चार पाच सहा सात आठ नऊ एक दहा.
भाऊ आपल्या चहा सांग.
काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा.
हे तुमचे वीस घेतले, ठेवू का?
बर बर. हो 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 हो.
हा, लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारे पण आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
काय
काय समजत मला जाऊ दे आता.
हे हजार तुमचे बाबा, हे तुमचे तीनशे.
बर. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा हा, करते का पण सांगा ना.
मग हा जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भाग.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बाबा वाटण लय पाहिलं बरं हे करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ लय उपकार झाला हो लय.
हे वापर त्यांना.
चांगलं
हो हो, चांगलं तुमच्या बा मी
हम्म.
नाही बरोबर आता.
ए, जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा,
आता दिवस लागून लागतो ना
मी पाहिलं काठीण्याची टोची होती तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा, नियोजन होत वरच्याच.
हा वरच्या
इथंच येऊन.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून ते.